नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 19 फेब्रुवारी 2025 आणि आज सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज 19 फेब्रुवारी आहे आणि कापूस बाजारभावामध्ये आज पुन्हा एकदा आपल्याला तेजी पाहायला मिळाली. कापूस बाजारभाव आता काहीसा तेजीमध्ये पाहायला मिळतोय, परंतु ही तेजी खूप मोठी नसणार आहे मित्रांनो. त्यासाठी रोजचा बाजारभाव पाहणं हे तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. तर मित्रांनो, आज आपण पूर्ण कापूस बाजारभावाची माहिती पाहणार आहोत. कुठे तेजी झाली आहे, कुठे मंदी झाली आहे आणि कुठे बाजारभाव आहे तसेच आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्यासोबतच डेली अपडेटेड नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आहे 19 फेब्रुवारी. काल 18 फेब्रुवारी, कालचा जर आपण अंदाज पाहिला तर 53,200 रुपये एवढा दर आपल्याला काल पाहायला मिळाला होता. आणि याच ठिकाणी आजच्या दिवशी आज 100 रुपयांनी परत मार्केट वर आलेला आहे आणि आजचा जो दर झाला आहे तो 53,300 रुपये एवढा एक गठनचा रेट झालेला आहे. परिणामी आपल्याला मार्केट जे आहे चांगलं वाढताना पाहायला मिळतंय. स्थानिक बाजारपेठेमध्ये सुद्धा उच्चांकी दर पाहायला मिळतोय, रेट वाढतायत. तर आज काय दर आहेत जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि प्रत्येक राज्यामधील भाव जाणून घ्या. तर कालपर्यंत 53,200 रुपये जोपर्यंत होता तोपर्यंत आपल्याला सर्वसाधारण 6,800 रुपये एवढा दर पाहायला मिळत होता. परंतु तोच तेजी पाहता आजपासून आपल्याला जवळजवळ 6,900 एवढा दर पाहायला मिळणार आहे. 6,900 हा फक्त स्थानिक दर असणार आहे. ज्या ठिकाणी व्यापारी येत नाहीत किंवा मेडिएटर व्यापारी खूप जास्त प्रमाणात व्यापार करतात त्या ठिकाणी 6,900 सरासरी दर राहणार आहे. परंतु खुल्या बाजार समितीमध्ये किंवा अकोला जिल्ह्यामध्ये किंवा अकोल्याच्या जवळपासचे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला उच्चांकी दर आता पाहायला मिळणार आहे. तर सर्वसाधारणतः कालच्या दरापर्यंत 7,500, 7,600, 7,650 रुपयापर्यंत दर गेले होते. परंतु ते आज मात्र 7,600 ते 7,700 रुपयापर्यंत आपल्याला खुल्या बाजारपेठेमध्ये दर पाहायला मिळणार आहेत. म्हणजे कालच्यापेक्षाही जवळजवळ आज 100 रुपयांनी मार्केट हे प्लस असणार आहे. त्यासोबतच इतर राज्यांचा जर विचार केला तर राजस्थानमध्ये 53,500 रुपये दर आहे, आपल्यापेक्षा 200 रुपये दर जास्त आहे. पंजाबमध्ये 53,700 रुपये आहे, आपल्यापेक्षा 400 रुपये जास्त आहेत आणि आज आणखी 100 रुपये त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. हरियाणामध्ये सुद्धा 53,700 रुपये दर आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा 100 रुपयांची आज वाढ झाली आहे. महाराष्ट्रामध्ये 53,300 आज 100 रुपयांनी वाढलाय. तेलंगणामध्ये 53,200, कोणतीही वाढ झालेली नाही आहे. मध्य प्रदेशमध्ये 53,300 रुपये, पुन्हा मध्य प्रदेशमध्ये सुद्धा 100 रुपये दर वाढलेला आहे. ओडिसामध्ये 53,200 आहे. ओडिसामध्ये आणि तेलंगणामध्ये फारसा काही फरक नाही आहे, दोन्हीचेही रेट जे आहेत हे स्टेबल आहे. आणि आता गुजरातमध्ये सुद्धा 53,700 रुपये एवढा दर आहे. तुम्ही जर व्यवस्थित व्हिडिओ पाहिले असतील, रोज तुम्ही बाजारभाव पाहत असाल तर तुम्हाला 3 दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मार्केटमध्ये तेजी आहे, जरीही रेट वाढत नसेल तरीसुद्धा मार्केटमध्ये तेजी ही आपल्याला पाहायला मिळते आणि आजच्या दिवशी तुम्हाला ती तेजी पाहायला मिळणार आहे. 100 रुपयांनी पुन्हा मार्केटवर चढून आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये सुद्धा चांगला दिलासा मिळणार तर आहेच आहे, परंतु खुल्या बाजार समितीमध्ये सुद्धा चांगले दर आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि हेच तुम्ही उच्चांकी दर समजू शकता. अजूनही याच्यामध्ये उच्चांकी दर होऊ शकतात, परंतु मार्केट काहीसं आता थोडेफार 1-2 दिवसानंतर मार्केटमध्ये थोडीशी मंदी तयार होईल. मंदी तयार झाल्यानंतर पुन्हा एकदा तेजी तयार होईल आणि पुढची जी तेजी येणार असेल तर ही तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची असेल आणि याच तेजीमध्ये आपल्याला चांगला उच्चांकी दर झालेला पाहायला मिळेल आणि त्यावेळेस तुम्ही आपला कापूस विक्री करू शकता. ज्या शेतकऱ्यांना खूप आर्थिक संकट आहेत अशा शेतकऱ्यांनी आता विकला तरीही चालेल, कारण यापेक्षा जास्त बाजारभाव वाढ ही होणार नाही. म्हणजे जरी झाली तरी 1000 पेक्षा जास्त होणार नाही. मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावाच्या अपडेटसाठी आणि रोज व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.